हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण एकदम कुरकुरीत अशी चकली, न तेल पिणारी. बघू शकता तुम्ही, अजिबात हातांना तेल वगैरे काहीच लागत नाही आहे आणि खायला तर खूप छान लागते. तर ही चकली आपण भाजणीपासून बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. भाजणीची चकली बनवण्यासाठी आपल्याला जे भाजणी केलेलं पीठ आहे ते 2 कप घेतलं आहे मी. इथं हळद घेतली आहे चिमूटभर, चवीनुसार मीठ घेतलं आहे, मिरची घेतली आहे आणि थोडेसे पांढरे तीळ घेतलेत आणि 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यात की भाजणी कशी करायची. बरोबर 1 किलोची भाजणी बनवून इथं तयार होते आणि जे आपण घरगुती भाजणी करून जी चकली बनवतो ना, त्याची चव काहीतरी वेगळीच असते, खूप छान लागते. जे आपण उकड वगैरे काढून दुसरी मैद्याच्या पिठाची वगैरे चकली करतो त्याला ह्या चकलीची सर येत नाही. तर आपली चकली तेलकट होऊ नये, जास्त नरम पडू नये, यासाठी आपण खास ट्रिक बघणार आहोत. तर
आपण 2 कप पीठ घेतलेलं आहे. तर 2 कप पिठासाठी ना आपल्याला 4 चमचे तेल लागणार आहे. एका छोट्या 1/4 टीस्पून दिसतोय ना, त्याच्यात मी 4 चमचे तेल घातले आणि 2 कपासाठी हाफ टीस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तर 1/4 टीस्पूनचा हा कप आहे, तसा चमच्यानी तर हे 4 कप आहे आणि तसं मापलं तर हाफ टीस्पून हे तेल आहे. तर आता ना
कोरडे मसाले घालून घेऊयात. सर्वप्रथम लाल तिखट टाकते. लाल तिखट जास्तही टाकू शकता, कारण कोणताही तळणीचा पदार्थ केला की त्याची तिखटपणा कमी होतो. तर लाल तिखट चवीनुसार ॲड केलं. इथं हळद पावडर टाकली आहे, थोडासा ओवा हातावर असा थोडासा क्रश करून टाकला.
आता आपण यात पांढरे तीळ ॲड करणार आहोत. तर पांढरे तीळ तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कारण चकलीला काटे आल्याच्या नंतर ते पांढरे तीळ ना खूप छान वाटतात, त्यामुळं खूप असे पांढरे तीळ टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून याला छान असं मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही, मी याला छान असं मिक्स केलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं.
ही चकलीचं पीठ मिक्स करण्यासाठी ना आपल्याला थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे. म्हणजे 2 कप जर पीठ असलं तर त्याला 1 कप पाणी पुरेसं असतं. आणि आपल्याला पाणी उकळी आल्याच्या नंतर त्याचे बुडबुडे बंद झाले, उकळी पण येऊन द्यायची नाही, फक्त उकळी आल्याची प्रोसेस झाली की लगेच गॅस बंद करायचा. तर इथं आपण आता चकलीचं छानपैकी असं पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी कढईत इथं ना जे आपण पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे तेल घेतलं होतं, तर ते असं छान कडकडीत तापून घेऊया आणि हे पिठावर टाकून देऊया. एकदम कडकडीत आपल्याला तेल तापायचं, याने ना आपली चकली खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत खूप छान चकली होते. तर ही प्रोसेस, ही ट्रिक खूप छान आहे की आपल्याला उकड काढून हे पीठ मळायचं नाही, की तुम्ही त्या प्रोसेसनी पण करू शकता, पण अगदी झटपट बनती ही चकली. तर आपण असं तेल टाकून मस्त सगळं मिक्स करून घेऊयात. आता गरम आहे तर उलटण्यानेच करूयात. तर थंड झाल्याच्या नंतर हाताने सगळं असं छान आपण तेल पिठांना लावून घेऊयात.
तर आपल्याला 2 कप चकलीचं पीठ आहे तर 1 कप पाणी गरम करायचं आहे. उकळी पण आणून द्यायची नाही, पाणी तेवढं फक्त गरम करायचं आहे आणि त्या पाण्यात छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता थोडं थोडं थंड व्हायला लागलं आहे. आता मी हाताने छान असं मळून तेल चांगलं पिठाला लावून घेते. हे बघू शकता तुम्ही, मी सगळं असं मस्त मिक्स करून घेऊ.
छान असं पिठाला तेल मस्त चोळून घेतलंय. आता ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने 2 पीठ असलं तर 1 कप आपल्याला पाणी लागणार आहे. तर माप घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघू शकता मी 1 कप इथं पाणी घेतलेलं आहे 2 कप पिठासाठी. तर थोडं थोडं पाणी टाकून असं आपण ते गरम आहे तर उलटण्याने छान असं मी याला मिक्स करू आणि जसं जसं ते थोडंसं आपल्याला हाताला मळता येईल इतकं थंड होईल तर मग छान असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता हे आता गरम
गरम आहे त्यामुळं आपण ना उलटण्यानेच याला मिक्स करून घेऊन जोपर्यंत तो थंड होईल आणि हाताला आपल्या सहन होईल मळल्याला तो, त्यानंतर आपण याचा छान असा उंडा बनवून घेऊयात. आणि 2 कप पिठासाठी 1 कप पाणी पुरेसं असतं. थोडंसं तुम्हाला वाटलं तर वरून तुम्ही 1-2 चमचा थोडंसं गरम पाणी करून ॲड करू शकता. अशा प्रकारे आपण इथं हे चकलीचं पीठ असं मळून घेऊयात. छान याचा उंडा बनवून घ्यायचा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ. याची चकली आपल्याला पाडता येईल असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. तर हे बघू शकता मी थोडं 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 पाणी टाकून याला छान असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. आणि गरम पाणी टाकल्यामुळं ना याला उकड छान बसते. गरम पाणी म्हणजे आपल्याला या पाण्याला उकळी पण आणून द्यायची नाही. थोडीशी उकळी यायला लागली की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे खळखळून अशी उकळीही आणून द्यायची नाही. आणि फक्त आपल्याला याच्यात तेल छान असं कडकडीत गरम करून टाकायचं आहे. चकली ना खायला खूप छान होते आणि खूप टेस्टीही लागते, कारण ही भाजणीची चकलीची सर कोणत्या चकलीला नसते की जी भाजणी करून त्याची चवच वेगळी असते. तर छान असं मस्त याचं एक जीव असं चकली पाडता येईल असं हे बघू शकता असं पीठ इथं मळून घेतलेलं आहे. तर छान असा याचा उंडा बनून तयार होतो. मला थोडंसं घट्ट वाटतंय तर त्यामुळं थोडासा पाण्याचा हात मी याला चकलीला लावून घेते. कोमट पाणी आहे. तर बघू शकता असा इथं छान असा उंडा बनून तयार झालेला आहे. तर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी बरोबर दोन कप पिठासाठी 1 कप पाणी लागलेलं आहे आणि एकदम असं मापात आपला गोळा बनून इथं तयार झालेला आहे. तर आपण याला 10 मिनटं थोडंसं असं झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण चकली करणार आहोत त्या सोऱ्याला छान तेल लावून घेऊयात. तर हे बघू शकता मस्त असा उंडा बनून इथं तयार आहे. तर याला आता झाकण ठेवून 10 मिनटं ठेवून देऊयात आणि मग आपण याच्या चकल्या पाडून घेऊयात. तर तोपर्यंत मी सोऱ्याला तेल लावून घेते. तर तुमच्याकडं जो स्टीलचा सोऱ्या असतो तो घेऊ शकता किंवा पितळेचा असेल तो घेऊ शकता. माझ्याकडं तर हा स्टीलचा होता. तर याला छान असं एक एक उंडा करून याच्यात मी घालून घेते. याला आधी छान तेल लावून घेतलं आहे आणि आता असा उंडा करून ना याच्यात आपल्याला सोऱ्यात
आणि ह्या सोऱ्याने ना चकल्या खूप छान पडतात, छोट्या छोट्या चकल्या येतात, पण चकलीना म्हणजे असं एवढं दाबाव नाही लागत जेवढ्या पितळाच्या सोऱ्यासाठी जेवढा ताकद लावा लागते ना तेवढी ह्या सोऱ्यासाठी नाही लावा लागत. खूप इझिली आपल्या चकल्या बनवून तयार होतात. हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते चकल्या पाडून. याला असं पॅक करून घ्यायचं आणि याचं वापरायचं पण खूप सोपं आहे आणि खूप कमी मेहनती आहे. तर याने शेव वगैरे पण मी काढली होती खूप छान. हे बघू शकता, मी इथं चकल्या पाडून दाखवते तुम्हाला. अशा मस्त चकल्या पडतात आणि आपल्या चकल्याला बघू शकता तुम्ही किती छान सुंदर असे काटे आलेले आहेत आणि खूप छान चकली दिसतीये. छोट्या छोट्याच करते मी, मला छोटी छोटी चकली आवडतीये. हे बघू शकता, मी इथे सगळ्या चकल्या अशा छान, चकलीचा शेवटचा भाग आहे ना तो असा कडाला टच करून द्यायचा, जेणेकरून तेलात टाकलं ना की आपली चकली अशी मोकळी म्हणजे असं सुट्टी होती कधी कधी चकली, जर आपण याला कडाने चिकटवलं नाही तर. तर हे बघा, इथं मी सगळ्या चकल्या अशा पाडून घेते. बघू शकता, अशा पद्धतीने मी इथं सगळ्या चकल्या अशा छानपैकी आपल्या पाडून घेतल्यात. आता ना मी तर कढईत ना तेल गरम करायला ठेवलं आहे. हे बघू शकता, आपल्याला चकलीसाठी ना अजिबात कडकडीत तेल नको आहे, तर एकदम हलकंसं थोडंसं गरम होऊन द्यायचं चकली आणि चकली आपल्याला तेलात सोडून घ्यायची. जास्त गरम तेल करायचं नाही, थोडंसं गरम गरम झालं की गॅस एकदम कमी करायचा.
चकलीचा एक तुकडा तेलात टाकून बघायचा, थोडासा वरती आला की समजायचं आपलं तेल गरम झालंय. जास्त कडकडीत तेलात आपल्याला चकली काढायची नाहीये. एकदम आता कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आपल्याला चकली छान अशी काढून घ्यायची. तर इथं मी बघू शकता अजून चकल्या टाकून घेते तेलात. हे बघू शकता, आणि तेलाचे एकदम बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली चकली छान अशी बनून कुरकुरीत तयार होते. की आपल्याला चकली लगेच काढून नाही घ्यायची, छान अशी कुरकुरीत आपली चकली इथं बनून तयार होते आणि खायला तर खूपच छान लागते. तर मी आता दुसरे परत एकदा चकली तुम्हाला काढून दाखवते स्टार्टिंगपासून, कारण मध्ये थोडा आपला व्हिडिओ हा स्किप झाला. तर आता परत आपण
तेलात आपण चकली आता सोडून घेऊयात. अगदी अल्ल्या चकली सोडायची, जास्तही अशी चार बोटांवर धरून अशी वरून चकली टाकून द्यायची, कारण आपण कधी कधी अशी दोन बोटात धरली की मग चकलीचा तुकडा पडू शकतो. तर अशा प्रकारे आपण तेलात छान
तेलात चकल्या टाकून देऊयात. आणि हे बघू शकता तुम्ही, गॅस एकदम कमी केलेला आहे आणि हलकंसं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण अजून चकल्या यात टाकून घेऊया आणि छानपैकी तळून घेऊयात.
तरी बघू शकता तुम्ही,
इथं सगळ्या चकल्या आता टाकून घेतलेल्या आहेत आणि हे बघू शकता तेलाचे बुडबुडे किती आहेत. आणि जेव्हा आपली चकली तळलेली समजते, शेवटी मी तुम्हाला दाखवतेच, पण चकली जेव्हा तळते ना तेव्हा हे बुडबुडे एकदम कमी होतात. म्हणजे आपली चकली कशी एकदम परफेक्ट तळून झाली आहे कसे ओळखायचे, तर स्टार्टिंगला हे बघू शकता आता चकलीला किती बुडबुडेवरती आलेले आहेत. आणि जेव्हा आपली चकली तळून तयार होते ना तर तेव्हा एकदम याचे बुडबुडे कमी होतात. तर हे बघू शकता अशा कमी गॅसवर आपल्याला चकली, एक चकलीचा घाणा तळण्यासाठी 5 ते 6 मिनटं लागतात. ही तरी मी बारीक साच्यातून चकली केली आहे. आज जर पितळच्या मोठ्या साच्यातला असले तर ती चकली थोडी जाड असते, त्याला अजून जास्तही टाईम लागू शकतो. चकली खुसखुशीत राहण्यासाठी आणि कुरकुरीत राहण्यासाठी आणि चकली तेल पिऊ नये, नरम होऊ नये यासाठी आपल्याला ही ट्रिक्स वापरायची की कमी गॅसवर आपली चकली तळायची आहे आपल्याला. याला एवढीच मेहनत आहे की कमी गॅसवर आपली चकली आपण तळली की ती एकदम कुरकुरीत राहते आणि खूप छान होते. हे बघू शकता तेलात तुम्ही कुठेही आपली चकली फुटलेली नाही आहे, विरघळलेली नाही आहे, एकदम परफेक्ट अशी चकली बनून तयार झालेली आहे. मी तुम्हाला शेवटी व्हिडिओही दाखवते की आपली चकली किती कुरकुरीत आणि किती क्रिस्पी झाली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. तर ही ट्रिक्स वापरून तुम्ही ही चकली एकदा नक्की बनवा. तर हे बघू शकता स्टार्टिंगला किती बुडबुडे होते आपल्या चकलीला आणि आता कमी झालेले आहेत, पण अजूनही आपली चकली तळलेली नाही आहे. मी व्हिडिओ कुठेही एडिट केला नाही शेवटी, कारण मिनटं दाखवायचेत की किती मिनटात आपली चकली बनवून इथं तयार होती, तळून तयार होती. हे बघू शकता चकलीचा रंगही आता बदलला आहे. जास्तही आपल्याला जाळवायची नाही चकली, एकदम अशी याचे बुडबुडे कमी झाले की समजून जायचं आपली चकली छान अशी मस्त तळली गेलेली आहे. तर खूप छान होते. आणि आजकाल खूप चकलीचे प्रकार आलेले आहेत, अशी मैद्याची चकली किंवा कोणत्याही पिठाची चकली बनवून तयार होते, पण जी भाजणीची चकली खायला जी मज्जा आहे ना ती कोणत्या चकलीत नाही आहे. तिची चव ना खूप वेगळीच लागते. तर तुम्हीही या दिवाळीत भाजणीची चकली नक्की बनवा. हे बघू शकता आपली आता चकलीचे बुडबुडे एकदम कमी झालेले आहेत, एकदम म्हणजे स्टार्टिंगला जेवढे बुडबुडे होते तर ते सगळे असे कमी झालेले आहेत. आणि आता आपण आपली चकली मस्त काढून घेऊयात. तर हे बघू शकता बिफोर आणि आफ्टरचा तुम्हाला फरक दिसतच असेल की किती सारा फरक आहे. तर एक असे बुडबुडे कमी झालेत, खूप साऱ्या प्रमाणात कमी झालेत. आता आपण चकली आपली काढून घेऊयात. तरी बघू शकता एका ताटात ना मी अशा सगळ्या चकल्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता छान अशा चकल्या काढून घेतलेल्या आहेत. आणि नाही किती सुंदर अशा बनवून आपल्या चकल्या झाल्या तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते आपली चकली किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही.
किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे, अजिबात हाताला कुठेही तेल लागत नाही आहे, एकदम कोरडी झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना, चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि ह्या दिवाळीलाही तुम्ही अशी खुसखुशीत चकली बनवून नक्की खा.